जुळून येती लग्नगाठ भाग सहा. जया आणि रियांशने तिला सगळे घर दाखवले आणि तिला जया तिच्या रूममध्ये घेऊन आली. तितक्यातच आई आणि मावशीही तिथं आल्या होत्या. रियांश बाहेर निघून गेला. सायली, अर्जुनची आई तिला हाका मारत होती. काय काकू, काय म्हणताय? अगं काकू काय म्हणते तिला, आई म्हणत जा, मावशी म्हणाली. तिने हसत होकारार्थी मान हलवली. अगं तुमचा आज साखरपुडा आहे, तुला माहीत नव्हते का? अर्जुनची आई, हो काकू. आ म्हणजे आई माहीत आहे ना, असे का विचारत आहात? अर्जुनची आई बोलली. अगं मग हे काय आहे, कसली साडी साधी नेसून आलीस तू? तुला कळत नाही का? जरा भारीतली साडी नेसता येत नाही का? तुला एक कळत नाही, पण तुझ्या आईला कळतं ना, त्यांना कळू नये का? आपल्याकडे तर साध्या हळदी कुंकवाला सुद्धा यापेक्षा भारी साड्या नेसतात, आणि आज तर तुझा असा साखरपुडा आहे तरी तू अशी आलीस. जरी साखरपुड्याला घरात जास्त पाहुणे नसले ना तरी आम्हाला फोटो पाठवायचे आहेत सगळ्या नातेवाईकांना. ते काय म्हणतील आम्हाला? सायलीला त्यांच्या बोलण्याचे वाईट वाटले. तिचे डोळे हलकेसे पाणावले. तिने आणि तिच्या आईने जाऊन किती हौशीने ही साडी घेतलेली होती तिच्यासाठी. तिला नारंगी रंग अगदी उठून दिसतो म्हणून आईने मुद्दाम हा रंग घेतलेला होता. आता अर्जुनची आई तिला तर बोलल्याच, पण त्यांनी तिच्या आईचेही सुद्धा नाव घेतले ते तिला अजिबात आवडले नव्हते. पण ती गप्प बसली. बरं जाऊ दे आता ते. हे घे, ही आम्ही तुला आजच्यासाठी साडी घेतलेली आहे, ती नेस. आणि हो, आता लग्नाच्या साड्या तरी भारी घे बरं का, नाहीतर भर लग्नात आमचे नाक कापले जायचे. आई, अगं काय बोलतेस तू? जया म्हणाली. जया, तू गप्प बस, मोठ्यांमध्ये तू पडू नकोस. अगं पण मावशी. मावशी बोलली. काय मावशी, तुला अक्कल आहे का की नाही यातलं? मग तोंड बंद ठेव. काही झाले ना तर तुला आणि माझ्या ताईला तिच्या सासूंची बोलणी खावी लागतात. चार माणसात सुद्धा बोलायला कमी करत नाहीत त्या. पण ताई सासू असून उलट इतके प्रेमाने आणि सगळ्यांसमोर न बोलता इथे रूममध्ये फक्त हिच्याशी बोलत आहे. जयाही गप्प बसली. सीमा, तू आणि जया तिला तयार करून आण बाहेर. गुरुजी आलेत की मी तुम्हाला बाकीची तयारी करायला सांगते. प्रतिमा बोलून बाहेर निघून गेल्या. सायली तर हे सगळे ऐकून गप्पच झाली. इथले वातावरण आपल्या घरांपेक्षा किती वेगळे आहे हे तिला प्रामुख्याने जाणवले होते. जया आणि मावशीने तिला छान तयार केले. गळ्यात मोठा जाड सोन्याचा नेकलेस आणि मोठे झुमके कानामध्ये, त्यावर सोन्याचे वेल, भरजरी मोरपंखी रंगाची फुलवर्क केलेली सिल्क साडी.
गजरे, छानसा मेकअप. जयाकडे वेगवेगळ्या रंगांच्या बांगड्या होत्या, त्याही तिने तिला घालायला दिलेल्या होत्या. वाव वहिनी, काय सुंदर दिसत आहेस तू आज. आज भैयाचे काही खरे नाही. तुझ्यापुढे तो स्पेशल शरणागती पत्करण्यास तयार होणार आहे. जया डोळा मारत म्हणाले. जया, फाजील बडबड करू नकोस. मी जाते बाहेर, तू ये तिला घेऊन. आणि हो, तिला कानामागे काळा टीका लाव. देशपांडेची एकुलती एक भावी सून आहे ती. कुणाची नजर नको लागायला तिला. मावशी बोलून बाहेर निघून गेल्या. ही मावशी पण ना अतिच करते, जास्तच बोलती. अखेर तर आई पण आजीमुळं जास्त करते ग. बाबा आणि दोन्ही काका एकदम कूल आहेत आणि सगळ्यात भारी माझा अर्जुन भैया. हम्म, वहिनी तू नाराज झाली का ग? नको ना लक्ष देऊ त्यांच्याकडे, त्यांच्या बोलण्याकडे. आज इतका मस्त दिवस आहे, खुश रहा. तुला माहीत आहे ना, मी आणि बाबा तर ना आजीला आईला चिडवत असतो की काय सारखं देशपांडेच्या घरात असे असते न तसे असते, ही रीत ती रीत, परंपरा, जणू काय देशपांडे नाही कुठले पेशव्यांचे वंशज आहे. जया खळखळून हसत म्हणाली. तसे सायलीही थोडी रिलॅक्स झाली होती. सायली बाहेर आली तसे सगळे तिच्याकडे बघतच राहिले. किती गोड दिसत आहे ना ग आपली साऊ, कशाला इतक्या लवकर मोठी झाली असणार, बाबा म्हणाले. तसे तिच्या आईबाबांच्या डोळ्यात पाणी आले. प्रतिमा आजी म्हणाल्या. हो आई, आता काय ओरडा मिळतो म्हणून त्या एकदम दचकूनच समोर येऊन उभ्या राहिल्या. बाकी काही असू दे, पण सून मात्र अगदी नक्षत्रासारखी शोधून आणलीच बरं का. आता खरी सून शोभते ती आपल्या अर्जुनची बायको आणि आपल्या घराण्याची सून, आजी म्हणाल्या. तसे अर्जुनच्या आईला वाईट वाटले. अहो, साऊची आई हळूच बाबांकडं बघून म्हणाले, काय ग? अहो साऊला त्यांनी किती काय काय दिले आहे बघितले का? नेकलेस सेट, सोन्याचे वेल आणि भारीतली साडी. अजून अंगठी आहेच. आपण तर अर्जुनरावांना फक्त कपडे आणि ती अंगठी एवढेच आणले की. हो, पण आता काय करायचे? आई बोलली. अहो चांगले वाटत नाही ना, अंगठीही आपण कमी तोड्याची घेतली. एक काम करा ना, तुमच्या गळ्यातली चेन घाला अंगठीसोबत अर्जुनरावांना. बाबा बोलले. अगं पण असे कसे? आई बोलली. असू देत ओ, आपल्या मुलीसाठी करतोय ना आपण. त्यांनी तिला इतके सगळे दिले आहे, बरे नाही दिसणार आपण फक्त अंगठी घालतोय. दादा वहिनीच बरोबर बोलत आहे.
आपण काहीच नाही दिले असे दिसले रे, साऊची आत्या म्हणाली. पण त्यात काय आता करायचं? आपले जे आहे ते साऊचे तर आहेच ना. अहो, सोन्यासारखा जावई मिळाला आहे, त्याच्यापुढे सोने काय चीज आहे. आपली मुलगी बघा ना किती खुश दिसत आहे. बाबांना बाबांनी होकारार्थी मान हलवली. अंगठी आणि कपड्यांबरोबर सोबत त्यांनी चेनही अर्जुनच्या गळ्यात घातली. बाबा, अहो इतके कशाला सगळं? अर्जुन अवघडून गेला. असू दे अर्जुन, जावयांचा मान असतो तो, नाही का? मधुराताई म्हणाल्या. अर्जुनची आई म्हणाली, हो बरोबर अर्जुनराव, आमची सख्खी मुलगीच आहे. तुमची झाली आहे आता, मग बाकी सगळे तर तिच्यापुढं काहीच नाही आहे, सायलीची आई म्हणाली. अर्जुन बोलला, आई इतकी किमती मुलगी देत आहात ना, मग हे बाकी सगळे खरंच नको मला. मला हे घ्यायला खरंच खूप अवघडल्यासारखं होत आहे. सायली त्यांच्याकडे बघतच राहिली. अर्जुन, मोठ्यांच्या देण्याघेण्यात तुम्ही मुलांनी न लक्ष दिलेलेच बरं. आणि आपणही तुमच्या होणाऱ्या बायकोला इतके सगळे दिल घातलेले आहे ना, आजी करारीने म्हणाल्या. माफ करा आजी, पण मलाही याची हाव नाही, सायली शेवटी बोललीच. तसे आजीही चिडून अर्जुनच्या आईंकडं बघितलं. वातावरण तापले काय असे वाटून सायलीची आई मध्ये पडली. साऊ बाळा, तसं म्हणायचं नसतं, म्हणजे तुम्हाला उगाच खर्च झाला ना म्हणून आपले, ती सहज म्हणाली. वाईट वाटून घेऊ नका हां, सायली बोलली. अगं आई पण. बोलतच होती की तिच्या आईने तिच्यावर डोळे वटारले आणि तिचा हात दाबून गप्प केले. अर्जुन, मोठ्यांचा आशीर्वाद असतो तो घ्यायचा, सायलीचे बाबा विषय काढाय वाढायचा नको म्हणून शांततेत म्हणाले. तसे तो गप्प बसला. चला एकमेकांना अंगठी घाला, गुरुजी म्हणाले. सायली आणि अर्जुन बाजूबाजूलाच बसले होते. सगळे साखरपुड्याची विधी पूजा पार पडले. दोघांनी एकमेकांना अंगठी घातली. चला चला बाहेर गार्डनमध्ये आपण तुमचे फोटो फोटोशूट करूया, रियांश वातावरण हलके करत म्हणाला. पंचपक्वानांच्या पंक्तीसोबत सगळा कार्यक्रम पार पडला. अर्जुन सायलीला एकांतात भेटायचे होते, कारण त्याला उद्या तो न्यूयॉर्कला जाणार जायला निघणार होता म्हणून. परत डायरेक्ट लग्नात भेट होणार होती. भैया वहिनीला थांबवून घे ना, तिने तुझी रूम अजून बघितलीच नाही, जया हळूच म्हणाली. कसे काय, तुम्ही तर तिला सगळे घर दाखवून आणले होते ना? हो, पण तुझी रूम वहिनी म्हणाली की तुझ्यासोबतच बघेल, जया डोळे मिचकावत म्हणाली. तसे त्याच्या चेहऱ्यावर गोड हसू आले. त्याने रियांशला बोलावले आणि त्यांच्या आणि जयाच्या कानात काहीतरी सांगितले.
दोघे डन करून म्हणून सायलीच्या आईबाबांजवळ गेले. आ काका काकू, वहिनीला संध्याकाळपर्यंत थांबू देता का? भैया उद्या निघणार आहे ना, त्याच्या पॅकिंगला मदत होईल. सायलींचे आई-बाबा एकमेकांकडे बघत होते. हो राहू द्या ना तिला, अर्जुन सोडेल तिला रात्री, अर्जुनचे बाबा म्हणाले. तसे त्यांनी होकार दिला. चला तुमच्या वहिनीला रूम दाखवायची आहे ना, अर्जुन तिच्याकडे बघून हसत म्हणाला. हो चला चला. जया पण उत्साहाने सायलीचा हात धरून घेऊन गेली. चौघे वर त्यांच्या रूमजवळ आले होते. अर्जुन आणि सायली एकत्रच आत गेले. जया आणि रियांश मागून पॉ पॉ करत म्युझिक वाजवत येत होते. दोघांनी आत घुसणारच तोच अर्जुनने त्यांच्या तोंडावर रूमचे दार लावून घेतले. भैया, this is not fair, आम्हाला पण आत यायचे होते, जया ओरडली. गप्प तिथे पहारा द्या, मला माझ्या बायकोशी बोलायचे आहे, अर्जुन आतून ओरडत म्हणाला. सायली हसत होती. काय हो तुम्ही, येऊ दे ना त्यांना आतमध्ये. सायली कशाला आहेत, इथेच बरे आहात ते. पण कुणी आले तर असे दार लावून आपण बसलेले चांगले नाही वाटणार. मग ते दोघे कार्टून कशासाठी आहेत? तो बोलत हळूहळू एक एक पाऊल टाकत तिच्याजवळ येत होता. तिची त्याच्या प्रत्येक पावलागणिक धडधड वाढत होती. त्याला तो अगदीच तिच्यासमोर येऊन उभा राहिला. तिची मान आपोआप खाली झुकली. साडीमध्ये ती खूप जास्त गोड दिसत होती. गोलाकार चेहऱ्यावर दोन भुवयांच्या मध्ये ती लावलेली चंद्रकोर टिकली आणि त्यांच्यावर खाली लावलेलं हळदी कुंकू, नाजूक ओठांवर लावलेलं लाल लिपस्टिक तिच्या सौंदर्यात अजून भर टाकत होते. तो तिचे साजिरे रूप भरभरून डोळ्यात साठवून घेत होता. असे बघू नका ना, ती गालात हसत म्हणाली. कंट्रोल नाही ना माझ्या मनावर, काय करणार? खूप सुंदर दिसत आहेस, तो हळू आवाजात तिच्या कानांजवळ जाऊन म्हणाला. तसे तिला अंगाभर शहारा आला. तो आपला हात पुढे करून तिचा हात धरणार तोच ती बावरून जाऊन दुसरीकडे पळाली. हम्म, रूम मस्त आहे, गोल फिरत ती म्हणाली. तिच्या रूमपेक्षाही रूम बरीच मोठी होती. मॉडर्न फर्निचर आणि इंटेरियर वाटत होते. हे काय सगळी बुक्स फक्त कॉम्प्युटरचीच? ती बुक शेल्फकडे बघत म्हणाली. अर्जुन बोलला. काय करणार, त्यातच पहिल्यापासून इंटरेस्ट होता. तो तिच्या बाजूला त्या बुक शेल्फला हाताची घडी घालून टेकून उभा राहिला.
तिच्याकडे एकटक बघत. आज तिच्याकडे नुसते बघतच राहावे वाटत होते त्याला. त्यात भर हा रूममधला एकांत आणि उद्यापासून होणारा हुरहुर लावणारा दुरावा. ती बुक्स बघण्यात मग्न होती आणि तो तिला एकटक बघत त्याने हलकेच तिच्या गालावर आलेली केसांची बट तिच्या कानामध्ये घेतली. ती एकदम बावरली कानावर झालेल्या त्यांच्या स्पर्शाने आणि त्याच्या बघण्याने. तो हळूच अजून थोडे तिच्या जवळ आला. आपला हात तिच्या मानेजवळ घेऊन जाऊ लागला तसे तिचा श्वासच लटकला. तिच्या मानेवर त्यांच्या बोटांचा स्पर्श झाला. आता काय होईल ह्या भीतीने तिचे डोळेच मिटून घेतले. रिलॅक्स, हे काढत होतो, तो म्हणाला तसे तिने डोळे उघडले. त्याच्या हातात तिच्या गजऱ्यातील मोगऱ्याचे फूल होते जे तिच्या मानेवर गळून पडले होते. ओ, म्हणजे हे काढायचं ते जवळ आले का? तिने मनातच हुश केले. तो गालात हसत होता तिच्याकडे बघून. तुला काय वाटले? काय करत होतो मी? ती गडबडून म्हणाली. सायली बोलली, नाही नाही काही नाही हो, ती तुम्ही पहिल्यापासून देशाबाहेरच होता ना? तिने नजर आणि विषय वळवला. अर्जुन बोलला, नाही गं, इथेच पुण्यात जॉब करत होतो. मग एक दिवस हा न्यूयॉर्कचा प्रोजेक्टबद्दल मिळाले कळाले. सहज इंटरव्ह्यू दिला and I got selected. Sayali बोलली, तुम्ही खरंच खूप हुशार आहात ना? खूप अवघड असतात का हो इंटरव्ह्यू? मला तर ते कॅम्पस इंटरव्ह्यूचे खूप टेन्शन आलंय. त्याने मनातच डोक्यावर हात मारून घेतला. तो हळूच तिच्या बाजूला सरकला. अर्जुन बोलला, आपण सध्या जॉब इंटरव्ह्यू हे सोडून आपल्या दोघांबद्दल बोलूया का? तो गालात हसत म्हणाला. तसे ती लाजली. बस तिथे, त्याने बेडकडे इशारा केला. तसे ती तिथे एका कोपऱ्यावर जाऊन बसली. घाबरट, नीट सरकून बस, पडशील नाहीतर, तो म्हणाला. तसे ती बेडवर नीट सरकून बसली. तो तिच्या बाजूलाच अगदी जवळ बसला तसे तिची परत धडधड वाढली. हाताची चुळबुळ करत खाली मान घालून बसली होती. आजही आमच्याकडे बघायचा विचार नाही वाटत एका मुलीचा, तो तिच्याकडे हसत म्हणाला. तसे ती पण आपल्याकडे बघून गोड हसली. सायली बोलली, खूप छान दिसत आहात ह्या कुर्त्यांमध्ये. तुमच्यापुढे कमीच. काहीही. अरे खरं सांगतोय, तू बाजूला असल्यावर माझ्याकडे कोण बघणार? सायली बोलली. गप्प बसा तुम्ही, खूप हँडसम आहात. आज क्लीन शेवमध्ये तर एकदम जास्त यंग वाटताय. तिकडे करत जाऊ नका, अजून मुली मागे लागतील, ते गालात हसत म्हणाले. अर्जुन बोलला, ओ हो, बायकोगिरी सुरू तर मॅडमची.
ती एकदमच लाजली. अर्जुन बोलला, तू ती ऑरेंज कलरची साडी नेसून आली होतीस ना, त्यातही खूप सुंदर दिसत होतीस. सायली बोलली, खरंच? खरंच आवडली तुम्हाला ती साडी? तिचे डोळे जरा पाणावलेच. अर्जुन बोलला, हो, मला साड्यांमधले इतकं काही कळत नाही यार, पण तुला खूप सुंदर दिसत होती ती साडी. सायली बोलली, हम्म, आई पण तेच म्हणत होती, म्हणून खास आजच्या दिवसांसाठी ती घेतलेली होती. तिचा स्वर बोलताना जडावलेला होता. अर्जुन बोलला, अरे मग चेंज का केलीस? सायली बोलली, हम्म, नाही ते ही तुमच्या आईंनी घेतलेली होती ना, मग त्यांनाही वाईट वाईट वाटू नये म्हणून मी ते साडी नेसलेली होती. तिने कसे तरी सावरून घेतले. अर्जुन बोलला, ओके ओके, मला तर तू कुठल्याही रूपात गोडच वाटते. त्यांचे कारण तुझ्या चेहऱ्यावर खूप लोभस आणि निरागस आहे ग. तिच्या डोळ्यात एकटक बघत तो म्हणाला. तसे तिचे गाल लाल झाले. ती मान फिरवून उगाच इकडं तिकडं बघत होती. तोच अचानक तिच्या अंग हातावर थंडगार स्पर्श जाणवला. साऊ? त्याने हलकेच तिचा अंगठा हातात घातलेला हात घेतला. तिला तर पोटात गोळाच आला. गुदगुल्या झाल्यासारखं काहीतरी होत होतं. अर्जुन बोलला, ऐका ना, मला ना ह्या थोड्या दिवसातच तुझी खूप सवय झाली आहे यार. उद्या तुझ्यापासून दूर जायचे माझ्या जीवावर आले आहे. तुझी खूप आठवण येईल. त्याने हलकेच तिच्या गालावर अंगठा फिरवला. तसे ती भयंकर लाजली. तिला आठवण येईल का माझी? तिच्या अंगठीवरून हलकेच बोट त्याने फिरवले. सायली बोलली, हम्म, खूप येईल. लवकर याल ना तुम्ही? अर्जुन बोलला, यावंच लागेल, कारण मी शरीराने जरी तिकडं असलो तरी माझे मन इथेच आहे ना. तुला कायमची माझी बनवून घेऊन जायचे आहे. ती गालात गोड हसली. एक गोष्ट तुला कबूल केलेली होणार नाही हा साऊ, आताच सांगतो. सायली बोलली, कुठली? ती घाबरून म्हणाली. अर्जुन बोलला, ते लाँग डिस्टन्स रिलेशन वगैरे नाही शक्य नाही यार. तो मी मी तुला लवकरात लवकर तिकडे घेऊन जाणार. लग्न रजिस्टर झाले की हे सगळे पूर्ण करायचे आणि लगेच न्यूयॉर्कला नेणार आहे तुला. तिकडे करू आपण तुझ्या जॉबचे, I promise. पण प्लीज दूर राहायचे काढू नकोस, चालेल ना? ती गालात हसत होती. सायली बोलली, पण तुम्ही तर मला आपल्या पहिल्या भेटीत म्हणाला होता ना की असे जॉब वगैरे कित्येक नवरा बायको एकमेकांपासून दूर राहतात, मग आता काय झालं? अर्जुन बोलला, हो म्हणालो होतो, राहतही असतील, पण तेव्हा मला कुठं माहीत होतं की तू मला इतके वेडे करशील, तुझ्या इतक्या जास्त प्रेमात मी पडेल. नको ना यार. त्यामुळे हे दूर राहणे वगैरे सगळे. तिने लाजून त्याच्या हातातून हात काढून घेतला.
आणि लांब जाऊन उभी राहिली. त्यांनी प्रेमात म्हटले. ते माझ्या प्रेमात पडले खरंच. तिला विचारानेही खूप गोड शहारा आला. अर्जुन बोलला, काय झाले? नाही आवडला का पर्याय? बरं ठीक आहे, तू कर इकडं जॉब. तुझ्या मनाविरुद्ध काही नाही करायचे नाही मला. तो काही झाले नाही असं नॉर्मल बोलत होता. तसे तिला वाटले तो चुकून प्रेमात असे बोलून गेला असेल. पण तिच्या कानात तो शब्द घुमत होता. पुढं काही बोलणे होणार ती जया जोरजोरात दार वाजू लागली. कारण अर्जुनची आई वर येत होती. त्यानेही पटकन दरवाजा उघडला. सगळ्यांनी मिळून त्यांची पॅकिंग करून दिली. तो रात्री तिला घरी सोडायला गेला होता. तिच्या आईबाबांना नमस्कार करून त्यांचाही त्याने निरोप घेतला. ती त्याला बाहेर सोडायला कारजवळ आली होती. मस्त गार वारा सुटलेला होता. तिला तिच्या गालावरच्या बटा सांभाळण्यात ती व्यस्त होती. थकलेली थोडीशी, पण तरीही चेहऱ्यावरचा गोडवा अगदी तसाच होता. तिची कायमची साथ आता त्याला मिळणार होती. त्यांची जीवनसंगिनी ती बनणार होती. तेवढ्याच दिवसात त्याला अर्जुनही स्वप्न वाटत होते. कारण न्यूयॉर्कहून येताना असे काही होईल हे त्याने स्वप्नातही इमॅजिन केले नव्हते. पण ते प्रत्यक्षात घडत होते. सतत तिच्यातच गुंतून राहावे वाटत होते. आयुष्यात पहिल्यांदा हे सगळे तो अनुभवत होता. आणि तेही काही होत होते फारच गोड होते. तो हळूच थोडे पुढं आला आणि तिच्या केसातून त्याने हलकेच वरपासून खालपर्यंत हात फिरवला. तिने डोळेच मिटून घेतले. त्यांचा अलवार स्पर्श मनावर भुरळ घालून जात होता. का तुझ्यापाशीच मन हे येत जाते सारखे अन पुन्हा तुझ्याविना हे जिंकूनही हारते प्रेम हे पाखरू. परतूनही की जसे साजवेडी ये घरा, साथ दे तू मला, साथ दे तू मला. निघू? त्याने जड मनाने विचारले. सायली बोलली, हम्म, काळजी घ्या स्वतःची. कॉल कराल ना मला? अर्जुन बोलला, हो, जमेल तसे रोज नक्की करेल. तुझाही अभ्यास असेल ना आता? लग्नानंतर लगेच एक्झाम आहे तुझी. सायली बोलली, हां. तीही उदासच वाटत होती. विचित्र हुरहुर लागत होती. तिलाही त्याची खरंच इतक्या दिवसात खूप जास्त सवय झालेली होती. आता तो दिसणारही नाही म्हणून मन हळवे झाले होते. कोण कुठला अनोळखी मुलगा अचानक आपल्या आयुष्यात येतो काय आणि आपले जग बनून जातं, तिचे तिला विश्वासच बसत नव्हता. अर्जुन बोलला, काय झाले? शांत का झाली आहेस इतकी? सायली बोलली, काही नाही. रडवलेली झाली होती ती. साऊ, काय झाले? त्याने तिचा हात हातात घेतला. तसे तिला भरूनच आले. सायली बोलली, तुमची खूप आठवण येईल मला. अर्जुन हुंदका गळ्याशी आला अगदी. ओ my Sau, जाताना बेस्ट गिफ्ट देऊन गेलीस मला. ती प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघत होती. कसले गिफ्ट?
म्हणत आहे काहीच कळेना. माझे नाव घेतलेस ना तू आत्ता, तेही इतकं स्वीट फर्स्ट टाईम. तो गोड हसत म्हणाला. तसे तिचे लाल गाल झाले होते. अर्जुन बोलला, पण बघ माझ्या नावाचं अर्जुन म्हणजे आनंद आहे. सो नो रोना धोना. मला छान हसून बाय कर. हा अर्जुन तुझ्या आयुष्यात कायम हर्ष घेऊनच येणारा समजेल, अश्रू नाही. तिचे गालावरचे ओघळणारे अश्रू त्याने टिपले. साऊ, आज एक झप्पी तो बनती है ना. काय? तो तिच्याकडे हसत तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. तिने तसे लाजून मान खाली घातली. ऑफिशियल you R mine यार, ये ना एकदा मिठीत माझ्याजवळ. त्याने हात पसरले तसे तिने त्याला हलकेसे मिठीत मारले. त्यानेही त्याच्या हातात घट्ट विळखा तिच्याभोवती घातला. तिचा स्पर्श मनात साठवून ठेवत होता. ती अवघडली थोडीशी, पण त्यांच्या त्या प्रेमळ मिठीत खरंच खूप शांत आणि मस्त वाटत होते. त्याने मिठी अजून जास्त आवळली तसे तिनेही त्याच्या पाठीवर आपल्या हातांचा विळखा घट्ट केला. साऊ, इकडे बघ ना. ती थोडीशी मिठीतून बाहेर आली तर तो त्यांच्या सेल्फी घेत होता. एक छानसा सेल्फी त्याने तिला मिठीत घेताना काढला होता. तिकडं गेल्यावर हा सेल्फी बघून तू माझ्या जवळ असेल असे वाटेल. ओ गॉड, खूप जास्त आठवण येणार आहे यार साऊ तुझी. त्याने परत एकदा तिला मिठीत घेतले. सायली बोलली, सोडा ना आता. ती लाजून हळू आवाजात म्हणाली. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.